श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार दुसऱ्याचे अन्न कुठे, कोणाच्या घरी खाऊ नये या 5 ठिकाणी पर अन्न वर्ज्य करावे. 1. श्री स्वामी समर्थ केंद्राच्या आधारे अन्नाच्या संदर्भात काही विशेष निर्देश आहेत ज्यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. या निर्देशांचे पालन केल्याने आपल्या जीवनात शांती आणि समृद्धी येईल. 2. आपल्या आयुष्यातील शांतता आणि आंतरिक संतुलन राखण्यासाठी असे व्यक्ती ज्यांच्या मनात नकारात्मक विचार किंवा अस्वस्थता असते त्यांच्याकडे अन्न खाणे टाळावे. असे लोक त्यांच्या मानसिक स्थितीमुळे अन्नामध्ये अस्वच्छता किंवा अशुद्धता आणू शकतात. 3. त्यांनी अन्न तयार करणे किंवा खाणे ही आपली श्रद्धा आणि पद्धतींचा भाग असतो. त्यामुळे त्यांच्याकडून अन्न घेतल्यास आपल्या मानसिक शांतीला त्रास होऊ शकतो. हे लक्षात ठेवून ज्यांच्या मनाची स्थिती अशांत किंवा दूषित असते त्यांच्याकडून अन्न घेणे टाळावे. 4. अन्न म्हणजे शरीराचे पवित्र आणि आवश्यक अंग आहे. जर आपल्याला अन्न त्या व्यक्तीकडून मिळाले असेल जी वाईट मार्गाने पैसा कमवते, म्हणजेच नैतिक किंवा न्यायसंगत मार्गाने उत्पन्न न मिळवणारी असेल तर त्याकडून अन्न घेणे टाळावे. 5. यामध्ये जुगार, चोरी किंवा इतर अनैतिक मार्गांचा समावेश होतो. अशी अन्न आपण घेतल्यास आपल्या जीवनात नकारात्मक प्रभाव पडू शकतो. आपल्याला आपले अन्न शुद्ध आणि नैतिक मार्गाने मिळाले पाहिजे, जेणेकरून त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर होईल. 6. जिथे स्वच्छतेचा अभाव आहे, जसे की सार्वजनिक स्थानकांचे, रस्त्यावरील किंवा अशुद्ध वातावरणातील अन्न खाणे टाळावे. अशा ठिकाणी अन्न घ्याल तर त्यात अशुद्धता किंवा कीटकांच्या उपस्थितीचा धोका असतो, ज्यामुळे आरोग्यावर प्रतिकूल प्रभाव पडू शकतो. 7. घरातील स्वच्छतेची आणि शुद्धतेची काळजी घेणे आवश्यक आहे. अशुद्ध ठिकाणांचे टाळणे म्हणजेच आरोग्य आणि शांतीचे पालन. 8. जेव्हा अन्न खाण्याची स्थिती असमान असते, जसे की जेथे लोक आर्थिक किंवा सामाजिक परिस्थितीमुळे अयोग्य परिस्थितीत असतात, त्या ठिकाणी अन्न घेणे टाळावे. यामुळे काही वेळा अनावश्यक नकारात्मक ऊर्जा आणि संघर्ष निर्माण होऊ शकतात. 9. या स्थितीत अन्न घेतल्यास त्या स्थानिक परिस्थितीचा प्रतिकूल प्रभाव आपल्या जीवनावर पडू शकतो. कधीकधी असे असू शकते की काही धार्मिक किंवा पारंपरिक मान्यता असलेल्या घरांमध्ये अन्न खाणे वर्ज्य असते.
10. त्या घरातील मान्यता, प्रथा किंवा धार्मिक मान्यता आपल्याशी जुळत नसल्यास अन्न घेणे टाळावे. हे आपल्या धार्मिक किंवा सांस्कृतिक श्रद्धेच्या संरक्षणासाठी आणि पवित्रतेसाठी महत्त्वाचे असते. 11. हे सर्व नियम आपल्याला अन्नाच्या पवित्रतेची आणि शुद्धतेची जाणीव करून देतात. आपल्या जीवनात शांती, सुख, समृद्धी आणि आरोग्य टिकवण्यासाठी हे निर्देश पाळणे आवश्यक आहे. 12. अशा प्रकारे आपल्या अन्नाची निवड आणि सेवन सावधगिरीने आणि श्रद्धेने करणे खूप महत्त्वाचे आहे. व्हिडिओला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओसह. धन्यवाद.